सर्वांना जय शिवराय. रायबा स्टोरीमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज शनिवार आहे, संकष्टी चतुर्थी आहे. गेली चार पाच दिवस रोज संध्याकाळी पाऊस पडतो आहे. पाच सहा दिवसापूर्वी आपण या मधल्या भागामध्ये रोटर घातला होता, त्यामुळे मधल्या भा मधल्या भागामध्ये गवत राहिलेलं नाही. परंतु बाकीच्या पूर्ण बागेमध्ये आपलं जरा दुर्लक्ष झालं आणि हे दुर्लक्ष झाल्यामुळं बाकी अशा प्रकारे दुरावस्था झालेली आहे. दुरावस्था नाही म्हणता येणार, झाडं चांगलीच आहे, परंतु अशा प्रकारचं भरपूर गवत बागेमध्ये आहे. आणि आज रात्री पण भरपूर पाऊस झाला, विजाच्या कडकडाटाचं कडकडाट कडकटांचा पाऊस झाला. तर आज म्हटलं कंटाळा करायचा नाही, चार पाच बाया भेटल्या होत्या, त्यांना घेऊन आज इकडं खुरपणीला आलो आहे. आणि आज हे गवत काढण्याचा निर्णय घेतला. सकाळपासून हे गवत काढतो आहे. आज पाचच माणसं आहे. सोमवारी आपल्याला दहा माणसं भेटलेली आहेत. सोमवारी त्या मा ती माणसं घेऊन पूर्ण या बागेतलं अशा प्रकारची घाण झाली. ते गवत आपल्याला काढायचं आहे. सोमवारी दहा माणसं आहेत, आज पाच माणसं काम चालू आहे. नक्कीच चांगली मशागत करून हे गवत काढलं जाईल आणि आपली बाग सुंदर कशी दिसेल याकडे लक्ष दिलं जाईल. तुम्हाला आता सकाळपासून जे आपण गवत काढले ते दाखवतो. बागेत यावेळेस फळना फळधारणा धरली नव्हती, कारण आंतरपीक म्हणून कांदा पीक घेतलं होतं. बागेला आता तीन वर्ष पूर्ण होतील, इथून पुढं आंतरपीक घ्यायचं नाही. आणि कांद्याच्या फवारणीमुळे ज्या आंब्याला बहर आला होता तो सर बराचसा बहर गळून गेला आणि थोडेफार आंबे शिल्लक राहिले होते, ते आपण त्याची तोडणी मागच्या आठवड्यात केलेली आहे. पाऊस यावर्षी लवकर आला, त्यामुळं काही जे काही शिल्लक आंबे होते त्याचं नियोजन काही करता आलं नाही. आणि बागेची पण अशी दुरवस्था झालेली आहे, घाण झालेली आहे. ती घाण काढण्याचं नक्कीच काम आता चालू आहे. इथून पुढं नक्कीच लक्ष दिलं जाईल, बागेत एवढ्या प्रकारची घाण होणार नाही याची काळजी घेतली जाईल. यावर्षी पण आपल्याला नवीन जवळजवळ शंभर झाडांची लागवड करायची आहे बऱ्याच ठिकाणी. आता अशा ठिकाणी झाडच नाही किंवा काही ठिकाणी झाडं मेलेली आहेत, अशा ठिकाणी झाड नाही, त्या ठिकाणी ती शंभर झाडं आणून केशरची लावायचीत, जेणेकरून आपली हे काय बारा बाय सहा आपण लागवड केलेली आहे, त्या दृष्टीने त्याचा फायदा राहील आणि कुठली मधली जागा मोकळी राहणार नाही, सगळी बाग एकसारखी दिली दिसेल यासाठी प्रयत्न केला जाईल. चला तर मग तुम्हाला आता ते खुरपलेली साईड दाखवतो. खुरपल्यानंतर बागेची कशा प्रकारे मशागत झालेली आहे ती.
कालपासून आपण हे गवत काढतोय. जवळजवळ काल सहा सात जण होते, आज आठ नऊ जण आहोत. उद्या काही लोक लागतील. त्यानंतर संपूर्ण शेत आपलं आंब्याची बाग व्यवस्थित गवत काढणे होऊन जाईल. त्यानंतर हे आतलं जे गवत आपण काढलेले आहे ते आपल्याला बाहेर टाकायचं आहे. दोन दिवसानंतर या बागेची आपल्याला छाटणी करायची, जेणेकरून पुढच्या वर्षी लवकर याला मोहर लागेल आणि लवकर मोहर लागल्यामुळं आंबा लवकरात लवकर कसा येईल यासाठी प्रयत्न करायचे. नंतर त्याची फवारणी असेल, झाडांना खताचा डोसा असेल, लिंबोळी पेंड, मग शेणखत या गोष्टी टाकायच्यात, जेणेकरून आपली बाग निरोगी राहील, ती ताकद राहील तिच्यात. अशासाठी प्रयत्न करायचे. आता पावसाळा सुरू आहे. माझं सर्व मित्रांना, सर्वच जे जे कोणी हा व्हिडिओ बघत असेल, ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचत असेल, त्या सर्वांना माझं सांगणं आहे की पावसाळा चालू आहे, वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होतात, पर्यावरणाचे पण मोठ्या प्रमा प्रमाणावर हानी होते. आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून प्रत्येकाने या पावसाळ्यात आपल्या कुटुंबाच्या प्रत्येक सदस्याच्या नावाने एक झाड लावा न आणि ते झाड लावूच नका, तर ते झाड जागवा, आणि जेणेकरून पर्यावरणाची हानी नाही हानी होणार नाही, पर्यावरणाचं रक्षण होईल याची काळजी याची काळजी सर्वांनी घ्या. या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगेन की प्रत्येकाने एक झाड लावा, ते जागवा, त्याची काळजी घ्या, जोपासा ते झाड. एवढंच या निमित्ताने सांगतो सर्वांना.
खरं तर कालपासून आपल्या या खुरपणीला सुरुवात झाली. मागच्या वेळेसुद्धा मी म्हटलं होतं की पुढच्या वेळेस मी गवत होऊन देणार नाही, पण स्वतःला दिलेलं आश्वासन पूर्ण होऊ शकलं नाही. यावेळेस पुन्हा एकदा सांगतो, पुन्हा अशी गवताची बाग होणार नाही. यात फक्त आंब्याचीच बाग दिसेल. आणि सर्व मित्रांना माझं सांगणं आहे, पारंपरिक शेती तर आपण करतोच आहे, पण आपल्या बांधाला म्हणा, घराच्या आजूबाजूला नक्कीच झाडं लावा, फळझाडं लावा, नक्कीच आपल्या कुटुंबाला ती खायला भेटतील. ज्याच्याकडे जास्त जमीन आहे नक्कीच असा बागेचा प्रयोग करा, जेणेकरून काहीतरी नवीन आपल्याला करता येईल. चला तर मग तुम्हाला आता ते खुरपलेली साईड दाखवतो. खुरपल्यानंतर बागेची कशा प्रकारे मशागत झालेली आहे ती. अशा प्रकारे आपलं हे गवत निघलं इकडं, तुम्हाला दाखवतो मी.